मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पैठणीचा ड्रेसचा व्हिडिओ मी परवा अपलोड केला, त्या दिवशी बऱ्याच जणांनी मला किमती विचारल्या. त्या व्हिडिओमध्ये मी किमती सांगितल्या नव्हत्या, पण काल जो व्हिडिओ मी अपलोड केला आहे त्यात सविस्तर किमती सांगितले. त्यातही बरेच जण स्किप करून पाहतात, त्यामुळं किमती कळल्या नाहीत. आज परत चौकशीसाठी तिघी चौघींचा मला फोन आला होता. तर पैठणी ड्रेसचे मी तुम्हाला किमती सांगते. फ्रॉक पाचशेपासून सुरुवात आहे. ह्याचा जो फ्रॉक आहे तो झिरो ते एक वर्षापर्यंत तो आरामात येतो, थोडीशी साईज मोठे. तर हा फ्रॉ फ्रॉक बेल्ट छोट्या साईजचा साडेसातशे. दुसरा जो फ्रॉक आहे तो हजारचा आहे, त्याच्यासोबत बेल्ट आहे, घेर भरपूर आहे. कपड्याची क्वालिटी तुम्ही पाहण्यासाठी तो कालचा व्हिडिओ पाहू शकता. अस्तर वापरलेलं आहे, कुठंही हे मुलांना टोचत नाही, त्यामुळे स्किनना काही प्रॉब्लेम होत नाही. त्यानंतर पैठणी जॅकेट आणि धोती, तेही साईजनुसार आहे. दीड हजार हजारपासून सुरुवात आहे पैठणीच्या धोती आणि जॅकेटला, कारण कपडा जास्त लागतो. हजार बाराशे, मग त्यानंतर दीड हजार, जसं जसं साईज वाढते त्यानुसार त्याच्या किमती वाढतात. ह्याच्यात तुम्ही पाहताय पाच ड्रेस एकसोबत ऑर्डरला आले होते, तर त्याच्यामध्ये थोडंसं त्यांना डिस्काउंट देऊन थोड्याशा ड्रेसच्या किमती कमी केल्या होत्या. हा जो जॅकेट आणि धोती दिसतोय तो आरामात सहा वर्षांच्या मुलांना येतो, तर तो अठराशेपर्यंत त्याच्या किमती जातात. त्याला बटन आहे, पूर्ण अस्तर आहे, खाली धोतीलासुद्धा हाफ अस्तर आहे. अशा प्रकारे हे ड्रेस आम्ही तुम्हाला घरपोच देतो. त्यात शिपिंगसुद्धा असतं, जे तुम्ही प्राईज मी सांगत आहे त्याच्यामध्ये. तर तुमच्या सगळ्या प्रश्नाचे मी उत्तर सविस्तर दिलेत. तुम्हाला ड्रेसेस हवे असतील तर nine four double two triple six five three झिरोवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि तुमचे ड्रेस बुक करायचे आहे. तुम्हाला कलर कॉम्बिनेशन जे हवं आहे ते तुम्हाला भेटेल. सगळे कलर ह्याच्यात छान दिसतात. पिंक असू दे, ऑरेंज असू दे, रेड असू दे, मरून असू दे, ग्रीन असू दे. हे ड्रेसेस मी माझ्या ह्याच्यावरती अपलोड केले. त्यात आत्ता जो बहिणीच्या मुलांसाठी शिवले तो पर्पल कलरचा पण आहे, तेही तुम्ही पाहू शकता. तर तो जे काही आहे सविस्तर मी माहिती दिली.